नमस्कार मित्रांनो, आपल्या मुंबईचा बादशाह राहुलभाई पाटील यांची नवीन खरेदी झालेली आहे. आत्ताच नवीन अपडेट आहे हा. ही खरेदी खूप दिवसांपासून चालू होती, पण होत नव्हती. आता त्याचा मेळ जमलेला आहे. अजून ह्याची रक्कम कळली नाही, पण बैल हा त्यांच्या दावणीला लवकरच आणण्यात येईल आणि मथुरच्या गळ्यात लवकरच पळवण्यात येईल. एका व्हिडिओमध्ये सांगण्यात येत होते की बैल नव लवकरच एक नवीन खरेदी नवीन होणार आहे. तो हाच बैल आहे राजा. हाच तो बैल पाच लाखाचे मैदान करणारा राजा. संग्राम आणि राजा ग गाडी पळाली होती, ते राहुलभाईंनी पाहिले आणि नवीन खरेदी करण्यात आली. राजा हा बैल लवकरच मुंबईमध्ये पळवण्यात येतील येईल. बिनजोडला मथुरच्या गळ्यात पड पळवण्याचा हेतू असेल. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.